पुण्यातील जुन्नरमध्ये लालपरीची दुरावस्था समोर आली आहे. जुन्नरमधील नारायणगाव आगारातील एस टी बसला दरवाजाच नसल्याचा धक्कादायक व्हिडिओ हा सोशल मीडियावर व्हायरल झालाय. एस टी बसला दरवाजा नसल्याने प्रवाशांना जीवघेणा प्रवास करावा लागतोय. तर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे टेस्ला कार वापरत असून ग्रामीण भागातील जनतेला मात्र दरवाजा नसलेल्या लालपरीतून प्रवास करावा लागत असल्याने परिवहन मंत्र्यांनी या घटनेकडे लक्ष द्यावं अशी मागणी केली जाते आहे. तर नारायणगाव आगारातून एस टी दुरावस्थेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन तोडकर यांनी, पाहूयात.
महाराष्ट्राची जीवनवाहिनी अशी ख्याती असणाऱ्या लालपरीची दुरवस्था झाली आहे. ग्रामीण भागातील अनेक एस टी बसेस ह्या अक्षरशः खुळखुळ्या झाल्या आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकताय. आपण आता पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यातील नारायणगाव बस डेपोमध्ये आहे. हे नारायणगाव बस डेपोचं बस आगार आहे, गॅरेज आहे आणि या ठिकाणी रिपेअरिंगला आलेली ही एस टी बस आहे आणि या एस टी बसची आपण अवस्था पाहू शकतो. अक्षरशः पत्रे निघालेत, दरवाजे खिळखिळे झालेत. त्याचबरोबर जुन्नर तालुक्यातीलच पिंपळवंडी या गावातील एक व्हिडिओ काल सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता आणि या व्हिडिओमध्ये अक्षरशः त्या बसचा दरवाजा हा निखळून पडलेला पाहायला मिळतोय आणि हा व्हायरल झालेल्या व्हिडिओवरती नेटकऱ्यांनी एस टी महामंडळाला आणि परिवहन मंत्र्याला ट्रोल केलंय. एकीकडे राज्याचे परिवहन मंत्री जे स्वतः टेस्ला कारमध्ये फिरतायत, लाखोंच्या गाडीमध्ये फिरतायत, मात्र अशाच परिवहन मंत्र्याकडे असणाऱ्या या महामंडळाच्या गाड्यांची मात्र दुरवस्था झाली आहे. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहे, काय सांगाल? खरं तर एस टी बसेस आहे त्यांची खूप दुरवस्था झाली आहे.
खरं तर महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातला अत्यंत महत्त्वाचा अविभाज्य घटक असलेली ही लालपरी ही जीवनवाहिनी म्हटलं जातं. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये जो नागरिक आमचा दुर्गम भागात राहतो, ज्याच्याकडे स्वतःच्या वाहतुकी वाहतुकीची साधनं नाहीत, अशा विशेषत्वानं दुर्गम भागासाठी एस टीचे आजही तितकंच महत्त्व आहे जितकं पाच पन्नास वर्षापूर्वी होतं. आणि त्या भागामध्ये आज रस्तेही चांगले नाहीत आणि एस टीच्या बसेस देखील चांगल्या नाहीत. त्यामुळं काल तुमच्या समाज माध्यमांमधूनच हा व्हिडिओ मला देखील बघायला मिळाला आणि त्या माध्यमातून ड्रायव्हरच्या बाजूच्या एस टीचा दरवाजाच नव्हता. ही अत्यंत वाईट अवस्था आहे.
या भागातले रस्ते खराब आहेत. या सर्वच ग्रामपंचायतीला माझ्या नारायणगाव आगाराकडून रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे आणि हे करूनही त्या रस्त्यांची दुरुस्ती झालेली नाही आणि केवळ आणि केवळ रस्त्यांच्या दुरुस्तीशिवाय त्या बसेस मार्गावर धावतात, त्यामुळं एस टीची परिस्थिती अशी झालेली आहे. या सगळ्या गोष्टीला कारणीभूत फक्त आणि फक्त रस्तेच आहेत. महामंडळाच्या ज्या बसेस आहेत ज्या इतर मार्गावर धावतात त्या मार्गावर अशी बसची अवस्था होत नाही. म्हणजे जुन्नर पुणे नाशिक महामार्ग असेल किंवा इतर महामार्गावर धावणाऱ्या ज्या बसेस आहेत त्याही नारायणगाव आगारातूनच जातात. त्यामुळं ह्या गोष्टीला फक्त आणि फक्त रस्तेच जबाबदार आहेत.
लालपरी ही लालपरी अक्षरशः खिळखिळी झाली आहे. ह्या लालपरीचे दरवाजे निखळलेत, खिडक्या तुटल्यात आणि असं असताना आगार प्रमुखांनी मात्र सांगितले की रस्त्यांची दुरवस्था असल्यामुळे एस टी बसची दुरवस्था होतीये. मात्र एस महा आग आगाराकडे काही जुन्या बसेस आहेत आणि त्याही खिळखिळ्या झाल्यात, हेही विसरून चालणार नाही. त्यामुळे एकीकडे रस्त्यांची दुरवस्था तर दुसरीकडे जुन्या बसेस, याच्यामध्येच कुठेतरी प्रवाशांचे हाल होताना पाहायला मिळत आहेत. Sachin Todkar, news eighteen Lokmat, Narayangaon, Pune.